आता आर्थिक समस्या असतात की खूप प्रयत्न करतो आपण, पण आपल्याला फारसं यश येत नाही. व्यवसाय असतो तो नीट चालत नाही, नोकरी नीट टिकत नाही किंवा टिकली तर तिथे आपल्याला मनाविरुद्ध काही गोष्टी घडतात आणि आपल्याला मानसिक त्रासाला सामोरं जावं लागतं. पैशाची टंचाई भासते किंवा ओढाताण होते. कधीकधी नातेसंबंधांमध्ये कटुता येते. आई मुलाचं पटत नाही, नवरा बायकोचं पटत नाही, कुटुंबामध्ये कलह निर्माण होतो किंवा अशांतता निर्माण होते, अपत्यप्राप्ती व्हायला वेळ होतो किंवा झाली तर त्या अपत्यांच्या संगोपनामध्ये काही अडचणी येतात, काही मानसिक त्रास उद्भवतात. यासारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला गतजन्मामध्ये जाऊन मिळू शकतात. कधीकधी आपण आध्यात्मिक प्रवासावरती असू आणि आपल्याला स्टक झाल्यासारखं वाटतं किंवा आपल्याला कळतच नाही की आपली प्रगती कुठपर्यंत झाली आहे. अशा स्थितीतही आपल्याला गतजन्म उपचार पद्धतीचा उपयोग करून घेता येऊ शकतो.